मीन राशीचे आजचे 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, प्रिय मित्राला मदत करण्यात वेळ जाईल, यामुळे तुम्हाला आनंद होईल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात तुम्हाला रस असेल. तरुणांना त्यांच्या परिश्रमानुसार शुभ फळं मिळतील. तुमची ध्येय साध्य तुम्ही आज करू शकाल. सार्वजनिक ठिकाणी आदर किंवा प्रतिष्ठा राखता येईल. वादात पडल्याने लाजिरवाणी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणं चांगलं आहे. वडीलधाऱ्यांचा अनुभव आणि पाठिंब्यांकडे दुर्लक्ष करू नका. मार्केटिंग आणि मीडियाशी संबंधित कामाकडे अधिक लक्ष द्या. तुमचे संपर्क मजबूत करा. यातून तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फायदे मिळू शकतात. सरकारी नोकरीत असलेल्या लोकांना लाभ मिळू शकतो. वैवाहिक जीवन गोड असेल. कुटुंबातील सदस्यांना समस्या समजेल. तुम्हाला पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंध चांगले राहतील. गॅस आणि ॲसिडिटी टाळण्यासाठी पोट तुमचे संतुलित ठेवणं महत्त्वाचं आहे. यावर योग्य उपचार म्हणजे पद्धतशीर दिनचर्या आणि आहार राखणे असते. नवीन संधी तुमच्या दारावर ठोठावत आहेत, मग त्या वैयक्तिक असोत किंवा व्यावसायिक. हा काळ उत्साह, आत्मविश्वास आणि सर्जनशीलतेने भरलेला आहे. तुम्हाला नवीन योजना सुरू करण्याच्या संधी मिळतील. जोखीम घेण्याची आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची ही वेळ आहे. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवा आणि पुढे जात राहा. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन आणि रोमांचक संधी मिळतील. नवीन योजनांवर काम करण्याची किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची ही वेळ आहे. तुमची सर्जनशीलता आणि ऊर्जा वापरा. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा. प्रेमसंबंधांमध्ये नवीन सुरुवात आणि उत्साहाचा हा काळ आहे. नवीन नातेसंबंध सुरू होऊ शकतात किंवा विद्यमान नातेसंबंध अधिक मजबूत होऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षण घालवा. प्रेम आणि प्रणय साजरा करण्यासाठी वेळ आलेली आहे. नियमित व्यायाम करा, निरोगी अन्न खा, आरोग्याला प्राधान्य द्या आणि सकारात्मक राहा. नवीन कामांमध्ये सहभागी होण्याची आणि तुमचे आरोग्य सुधारण्याची ही अगदी योग्य वेळ आहे. ही होते मीन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.